ज्या वृद्धाश्रमात म्हाताऱ्या वयोवृद्ध आईला मुलगा सोडण्यासाठी गेला होता, तेव्हा वृद्धाश्रमाचा मालक जेव्हा समोर आला, त्याचवेळी त्या मालकाला पाहून मुलाचे डोळे विस्फारले आणि पायाखालची जमीन सरकली. कारण तो माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून कोण होता तो माणूस, तेच आपण कथेमध्ये जाणून घेऊया. आशीर्वाद वृद्धाश्रमातील एक सकाळची गोष्ट, जिथे काही वृद्ध मंडळी वरांड्यात फिरत होती तर काही हलक्या उन्हाचा आनंद घेत होती. अचानक खोली क्रमांक 7 मधून एक कर्मचारी धावत आला आणि मॅनेजर आनंद प्रकाश यांच्या खोलीकडे जाऊ लागला. तेवढ्यात त्याला दिसले की आनंद समोरून येत आहे. तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला, आनंद सर, लवकर या, शर्मा अंकल. त्यांचा आवाज तर होताच. 40 वर्षीय मॅनेजर आनंद प्रकाश, जे प्रत्येक वृद्ध महिलेला आपल्या कुटुंबाचा हिस्सा मानत होते, त्या खोलीकडे धावले. आतील दृश्य पाहून हृदय पिळून टाकणारं होतं. 80 वर्षाचे शर्माजी बिचारे पडून शेवटचा श्वास घेत होते. त्यांचे डोळे दाराकडे लागले होते, जणू कोणाच्या येण्याची वाट पाहत होते. आनंदने थरथरत्या हाताने शर्माजींच्या मुलाचा नंबर डायल केला. फोन वाजत होता, पण पलीकडून कोणताही प्रतिसाद येत नव्हता. ते लोक आपल्या स्वतःच्या दुनियेत मग्न होते, याची जाणीव नसेल की त्यांचे वडील शेवटचा श्वास घेत आहेत. आनंदने शर्माजींचा हात आपल्या हातामध्ये घेतला. माझा राज येतोय का? त्यांच्या तुटक आवाजातील आशा आनंदच्या हृदयाला चिरत होती. पण पुढच्या क्षणी शर्माजींची पकड सैल झाली. त्यांचे डोळे आकाशाकडे स्थिर झाले आणि एक दीर्घ श्वास घेऊन ते आनंदच्या मांडीवर शांत झाले. त्या क्षणी आनंदला वाटलं की त्यांचं हृदय फाटलं. आणखीनच एक बाप गेला. आपल्या मुलाची वाट पाहताना आनंदच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. सुमारे 2 तासानंतर आशीर्वाद वृद्धाश्रमाच्या गेटवर एक चकचकीत कार येऊन थांबली. काही तासांपूर्वी येथून एक आरती निघाली होती आणि आता कदाचित आणखीन एक कहाणी आपला अंत लिहिण्यासाठी येत होती. आनंद, ज्यांचे डोळे रडण्याने लाल झाले होते, दाराकडे पाहू लागले. कारमधून रोहित नावाचा एक तरुण उतरला. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा अहंकार होता. त्याने मागचं दार उघडलं आणि एक घाबरलेली वृद्ध स्त्री बाहेर आली. ती त्याची आई होती, कमलाजी. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र भीती होती. बेटा रोहित, तू तर म्हणाला होतास की मला योगा सेंटरला घेऊन जाणार आहेस, जिथे भजन कीर्तन होतं, योग प्राणायाम शिकवलं जातं. पण हे तर? कमलाजींनी थरथरत्या आवाजात विचारलं. त्यांच्या आवाजात एका आईची ती निरागसता होती, जी आपल्या मुलांवर डोळे बंद करून विश्वास ठेवत होती. रोहितने आपल्या आईकडे पाहिलंही नाही, फक्त त्यांचा हात पकडून जवळजवळ ओढतच आत घेऊन आला. अगं आई, चल तर सगळं कळेल.
त्याच्या आवाजात इतकी उद्धटता होती की जणू तो आपल्या आईशी नव्हे तर एखाद्या नोकराणीशी बोलत होता. आश्रमात प्रवेश करताच कमलाजींची नजर भिंतीवर लावलेल्या फोटोकडे पडली, जिथे तिथे सुरकुतलेल्या पडलेल्या चेहऱ्यांचे वृद्ध बसलेले होते. त्यांचं हृदय बसलं. त्यांनी पुन्हा विचारलं, बेटा, हे तर वृद्धाश्रम दिसतंय, इथे तर सगळेच वृद्ध आहेत. त्यांच्या आवाजात प्रश्नांपेक्षा जास्त भीती होती, एक अनामिक भीती की आपलंच रक्त त्यांना फसवतंय तर नाही ना. आणि माझी तुळस, मी तिला आजही सकाळी पाणी दिलं नाही, ती सुकून जाईल बेटा, कमलाजी पुन्हा म्हणाल्या. रोहित आता चिडला. अगं आई, शांत बस, किती बोलतेस तू? त्याने आपल्या आईला झिडकारलं. कमलाजी गप्प बसल्या. त्यांच्या डोळ्यांतून दोन अश्रू थेंब त्यांच्या सुरकुतलेल्या गालांवर ओघळू लागले. आनंद हे सगळं लांबून पाहत होता. त्यांचं हृदय फाटत होतं. त्यांना त्या आईचं दुःख समजत होतं, ज्याला तिचा स्वतःचा मुलगा ओझं समजत होता. त्यांना त्या मुलाची निर्लज्जता दिसत होती. तो आपल्या आईला जणू काही जुनी वस्तू समजून इथे टाकायलाच आला होता. त्या एका क्षणात आनंदला वाटलं की मानवता खरंच मरून गेली आहे. रोहित आश्रमाच्या ऑफिसात पोहोचताच त्याने आपला आईचा हात एका झटक्याने सोडला. कमलाजी लकलकत्या पण पडण्यापूर्वी त्यांनी भिंतीचा आधार घेतला. त्यांचे डोळे अजूनही आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर स्थिर होते, ह्या शेवटच्या आशेने की कदाचित तो मजा करत असेल. तेवढ्यात रोहितने खिशातून 500च्या नोटांची गड्डी काढून टेबलावर फेकली आणि म्हणाला, हे घ्या, माझ्या आईला इथं कसलीही कमी पडता कामा नये. त्याच्या आवाजात अहंकार होता, पण मानवता कोसमकोस दूर होती. तो मॅनेजरने तेव्हा गंभीरपणे त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, पहा, इथे पैशांवर कामं होत नाही. इथे वृद्धांची मोफत सेवा केली जाते. कृपया तुमचे पैसे घ्या. त्यांचे डोळे त्या वृद्ध आईवर होते, जिची दुनिया लुटली जाणार होती. आता कमलाजींना जाणवू लागलं होतं की रोहित त्यांचा कायमच इथे सोडून जाणार आहे आणि परत कधीच येणार नाही. त्या धावतच रोहितच्या पायांवर पडल्या. त्यांच्या साडीचा पदर जमिनीवर पसरवला. त्यांनी थरथरत्या हातांनी रोहितचे पाय पकडले आणि रडत म्हणाल्या, बेटा, माझ्यावर दया कर, मला इथे सोडू नकोस. मी माझ्या सुनेला काही बोलणार नाही. मी माझ्या खोलीच्या बाहेरही पडणार नाही. आजारी पडले तरी काहीच बोलणार नाही. फक्त मला माझ्या घरात एक कोपरा दे. त्यांच्या आवाजातील दुःख, ती हतबलता, ते ऐकून दगडही वितळला असता. त्या त्या मुलाकडून भीक मागत होत्या, ज्याला त्यांनी 9 महिने आपल्या पोटात वाढवलं होतं.
ज्याच्या एका कणेसाठी त्या रात्रभर जागत होत्या. आनंदला आता सहन होत नव्हतं. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. ते हात जोडून रोहितला म्हणाले, भाऊसाहेब, असं पाप करू नका. एकदा तुमच्या आईच्या डोळ्यात पहा. त्या तुमच्याकडून घर मागत आहे, कोणतीही संपत्ती नाही. जर कोणतीही मोठी अडचण नसेल तर त्यांना परत घरी घेऊन जा. जेव्हा आपलेच लोक आपल्याला सोडून देतात तेव्हा हृदय आतून मरतात. हे ऐकताच रोहितचा चेहरा रागाने लाल झाला. त्याने आपल्या आईला एका झटक्याने दूर केलं आणि आनंदला म्हणाला, तुला काय माहिती आमच्या घरात काय चालतं? कधी कुठल्या कुठल्या गोष्टींवर टोकत राहते, खोकत राहते. आम्ही आमच्या मर्जीने जगू शकत नाही. माझी बायको तिच्यामुळे त्रस्त झाली आहे. असं म्हणून त्याने आपल्या रडणाऱ्या आईकडे शेवटचं तिरस्काराच्या नजरेने पाहिलं आणि वेगाने दाराकडे निघाला. कमलाजी ओरडल्या, बेटा थांब, जाऊ नकोस. पण त्यांचा आवाज भिंतीला दडून परत आला. रोहित गेला होता. कमलाजी त्याच्या मागे गेटपर्यंत गेल्या, पण तो गेट बाहेर निघून गेला होता. ती बिचारी वृद्ध आई तिथेच मजल्यावर निर्जीव होऊन बसली. ती फक्त त्या बंद दाराकडे पाहत होती, जिथून तिचा मुलगा नाही तर तिचं आयुष्य बाहेर निघून गेलं होतं. रोहित कारमध्ये बसून वेगाने निघूनही गेला, जणू एखादा गुन्हेगार आपला गुन्हा करून पळत होता. त्याच्या कानात अजूनही त्याच्या आईच्या किंचाळ्या घुमत होत्या, बेटा थांब, जाऊ नकोस. पण त्याने कारचा दरवाजा बंद केला आणि गाणं मोठ्या आवाजात लावून आपल्या आत्म्याचा आवाज दाबला. घरी पोहोचताच त्याची पत्नी शिखा दारातच उभी होती. तिच्या चेहऱ्यावर विजयाची स्मित हास्य होती, जणू तिने एखादी मोठी लढाई जिंकली होती. झालं का काम? तिने विचारलं. रोहितने मान हलवली. शिखाने आनंदाने टाळ्या वाजवल्या आणि म्हणाली, चला, आता मला हे घर खरंच माझं वाटत आहे. आता मी जे हवं ते करू शकते, जसं हवं तसं कपडे घालू शकते. आज रात्री पार्ट्या ठेवूयात का? त्या रात्री जेव्हा शहराच्या आकाशात तारे चमकत होते, तेव्हा रोहितच्या घरात धमाल चालू होती. मोठ्या आवाजात गाणी, मित्रांचे हास्य आणि ग्लास टोकण्याचा आवाज घुमत होता. रोहित आणि शिखा दोघेही दारूच्या नशेत धुंद होऊन मित्रांसोबत नाचत गात होते. पण त्याचवेळी आशीर्वाद वृद्धाश्रमाच्या एका छोट्या खोलीत कमलाजी बिछाण्यावरती घाबरलेल्या अवस्थेत बसलेल्या होत्या. त्या वारंवार दाराकडे पाहत होत्या, ह्या शेवटच्या आशेने की कदाचित त्यांचा मुलगा परत येईल. आश्रमात रात्रीचं जेवण वाढलं गेलं होतं, पण कमलाजींनी थाळीला हातही लावला नव्हता. त्यांचा घसा रुंदला होता. केअरटेकर सुनीता आनंदजींची वाट पाहत होती. सुनीता आनंदजींची वाट पाहत होती. तिला माहीत होतं की ते काही करून कमलाजींना जेवण खाऊ घालू शकतील. आनंद प्रकाश दिवसभर आश्रमात राहत नव्हते. दिवसा ते ऑफिसला जात आणि फक्त संध्याकाळी आणि सकाळी वृद्धांची हालचाल विचारण्यासाठी येत होते.
आईजी, हे काय ऐकतोय? तुम्ही जेवण नाही केलं? थोडं तरी खा, आनंद म्हणाले. पण कमलाजींनी नकारार्थी मान हलवली. माझ्या घशातून खाली अन्नही जाणार नाही बेटा. मग आनंदने त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं, आईजी थोडं खा, नाहीतर तुम्ही आजारी पडाल. कमलाजींनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी आनंदकडे पाहिलं आणि म्हणाल्या, कसं खाऊ बेटा? खाण्याची इच्छा असेल तर ना. आता तर जगण्याचीही इच्छा उरली नाहीये. असं म्हणत त्यांचा आवाज भरला आणि त्या रडू लागल्या. ह्या आनंदने त्यांचे अश्रू पुसले आणि थोडं जेवून खाऊन घातलं. कमलाजींची अवस्था पाहून आनंदच याचं हृदय खूप दुखावलं होतं. त्यांनी केअरटेकरला सांगितलं, सुनीता, आईंची काळजी घे, त्यांना तुझ्या खोलीत घेऊन जा आणि आराम करू दे. त्यांना काहीच त्रास होऊन देऊ नको. कमलाजी एखाद्या निर्जीव देहासारख्या सुनीताच्या मागे मागे चालत होत्या. त्यांचे डोळे अजूनही अश्रूंनी भरलेले होते. खोलीत पोचल्यावर सुनीताने त्यांना बिछाण्यावरती बसवलं. कमलाजींनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी सुनीताकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बेटी, माझा मुलगा खरंच गेला का ग? तो खरंच आता परत कधीच येणार नाही का? त्यांच्या आवाजातील हतबलता ऐकून सुनीताचंही हृदय फाटलं. नाही आईजी, असं म्हणू नका, तो नक्की येईल. कदाचित काही अडचण असेल, सुनीताने खोटा दिलासा देत म्हटलं. पण तिला माहीत होतं अशी मुलं कधीच परत येत नाही. आनंदच्या डोळ्यांसमोर कमलाजींचा रडणारा चेहरा आणि रोहितचा अहंकारी चेहरा वारंवार येत होता. ते विचार करू लागले की हे जग किती स्वार्थी झालं आहे, जिथे संपत्ती नात्यांपेक्षाही मोठी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंद पुन्हा कमलाजींच्या खोलीत गेले. त्यांनी पाहिलं की कमलाजी भिंतीकडे टक लावून पाहत होत्या, जणू काही जुन्या आठवणींना उजाळा देत होत्या. आनंदने त्यांच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाले, आईजी उठा, थोडं नाश्ता करा. पहा, तुमच्यासाठी गरमागरम चहा आणला आहे. असं तब्येत बिघडून काय फायदा? तुम्ही आजारी पडलात तर रोहितला किती वाईट वाटेल. हे ऐकताच कमलाजींच्या सिकशा अधिक तीव्र झाल्या. त्यांनी थरथरत्या आवाजात म्हटलं, बेटा, त्याला काहीच वाटणार नाही. जर वाटलंच असतं तर तो आपल्या आईला इथे सोडून गेला असता का? मी त्याच्या प्रत्येक सुखासाठी जगत होते. बेटा, जेव्हा तो लहान होता तेव्हा त्याला ताप आला की मी रात्रभर त्याच्याजवळ बसून राहायचे. माझ्या डोळ्यात झोप येऊ देत नव्हते, काही होऊ नये म्हणून. असं म्हणत त्यांचा आवाज पुन्हा रुंदला. त्यांचं ॲडमिशन करायला पैसे नव्हते तेव्हा मी माझे सगळे दागिने विकले. माझ्या पतीची निशाणी, माझं मंगळसूत्रही विकलं. पण एका क्षणासाठीही विचार केला नाही की माझ्याकडे काय उरलं आहे की नाही. फक्त एवढंच वाटलं की माझा मुलगा शिकून मोठा व्हावा.
कमलाजींच्या डोळ्यांतून अश्रू लोळत होते. त्याच्या लग्नासाठी पैसे हवे होते तेव्हा मी माझं घरही विकलं. विचार केला की आता माझा मुलगा सेटल झालाय, आता तो माझा आधार बनेल. त्यांच्या आवाजातील तुटकपणा ऐकून आनंदचा घसा रुंदला. आज सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा एका क्षणासाठी विसरले की मी कुठे आले आहे. मला वाटलं की घरात रोहितसाठी चहा बनवायचा आहे, त्याला माझ्या हातचा गोड चहा आवडतो. पण मग आठवलं. कमलाजी रडू लागल्या. मी इथे आहे, ह्या आश्रमात एकटी. आनंदचं हृदय तुटलं. त्यांनी कमलाजींना मुलासारखं मिठी मारली. आईजी, तुम्ही एकट्या नाही आहात. मी आहे ना तुमच्यासोबत. इथे सगळे आहेत तुमच्यासोबत. कमलाजींनी आनंदकडे मुलासारखं पाहिलं. तू खरंच चांगला आहेस बेटा, पण तू परका आहेस. मी माझ्या रक्ताकडून ही अपेक्षा करत होते की तो मला असं एकटं सोडणार नाही. त्यांच्या आवाजातील वेदना ऐकून आनंदचे अश्रू थांबत नव्हते. त्या क्षणी आनंदला वाटलं की एका आईला सर्वात जास्त दुःख तेव्हा होतं जेव्हा तिचं स्वतःचं मूल तिला सोडून देतं. ते कमलाजींच्या जवळ बसून त्यांच्या प्रत्येक वेदनेची जाणीव करून घेत होते. त्यांचे प्रत्येक अश्रू मोजत होते आणि मनात विचार करत होते की काश त्यांना या आईचं दुःख कसं तरी कमी करता आलं असतं. कमलाजींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बेटा, तू माझ्या रोहितला समजावशील का? त्याला सांग की त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याला सांग की मी आता त्याला कधीही त्रास देणार नाही. आनंदचा घसा रुंदला. त्यांनी मोठ्या कष्टाने आपले अश्रू थांबवले आणि म्हणाले, हो आई, मी नक्की जाईन. मी त्याला समजावेन. पण आधी तुम्ही नाश्ता करा. तुम्ही जेवणही नाही खाल्लं तर आजारी पडाल. 2 दिवस निघून गेले होते, पण कमलाजी काहीच खातपीत नव्हत्या. फक्त आनंदजीच्या सांगण्यावरून त्या 2 घास तोंडात टाकत, तिसरा घास त्या तोंडापर्यंत जाऊही देत नव्हत्या. त्या फक्त त्या दाराकडे टक लावून पाहत होत्या जिथून त्यांचा मुलगा गेला होता. त्यांची अवस्था पाहून आनंदचं हृदय बसलं होतं. त्यांना सहन झालं नाही. त्यांनी ठरवलं की ते त्या दगडाच्या हृदयाच्या मुलाशी पुन्हा एकदा बोलतील. कदाचित त्यांच्यातला माणूस जागा होईल. दुसऱ्याच दिवशी सकाळी आनंद आपल्या गाडीतून रोहितच्या घरापर्यंत घराच्या दारापाशी पोहोचले. खिडकीतून डोकावताना शिखाने आनंदची मोठी गाडी पाहिली आणि रोहितला हाक मारली, पहा कोण आलेला आहे गाडीत. रोहितने खिडकीतून पाहिलं आणि तोंड वाकडं केलं. अरे, हा तर त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे जिथे मी आईला सोडलं. याला इथे काय हवंय? शिखाने तोंड वाकडं करत म्हटलं, काय माहिती, कदाचित पैसे मागायला आला असेल. तेव्हा तर खूप आकडूने बोलला होता की आम्ही मोफत सेवा करतो. मग दाराची बेल वाजवता शिखाने दार उघडलं. आनंदने हात जोडून म्हटलं, ताई, मी आशीर्वाद वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे. फक्त एवढंच सांगायला आलो आहे की कमलाजींची तब्येत ठीक नाही. त्यांनी 2-3 दिवसांपासून काहीच खाल्लं नाही. त्या फक्त रोहित रोहित रट्टा लावलेला आहे. तुम्ही दोघांनी एकदा येऊन त्यांना भेटा. तेवढ्यात रोहित बाहेर आला. आनंदला पाहताच त्याचा पारा सातव्या आसमानावरती गेला. तेव्हा तुला एकदा सांगितलं की समजत नाही का? मी तुला आधीही सांगितलं होतं की आमच्या खाजगी बाबतीत ढवळाढवळ करू नकोस म्हणून. ती आमची आई आहे. आम्हाला माहिती आहे तिच्याशी कसं वागायचं. तुला मध्ये पडायची काय गरज आहे? शिखाने लगेच टोमणा मारला. मी म्हणाले नव्हते का रोहित, कोणतीही संस्था पैशाशिवाय काम करत नाही. पाहिलं का किती मोठ्या गाडीत आले आहे ते मॅनेजर साहेब. पैशांशिवाय हे सगळं विकत घेतलं जातं का? आनंद थक्क झाले. नाहीत भाऊसाहेब, तुम्ही चुकीचं समजलात. मी पैसे मागायला आलेलो नाही. मी फक्त तुम्हाला समजवायला आलो होतं की तुमच्या आईला असं. आनंदाचं बोलणं पूर्ण होण्याआधीच रोहित ओरडला, शांत राहा. तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव. तुझ्यासारखे दोन कवडीचे लोक आम्हाला शिकवणार की आम्ही आमच्या आईवडिलांशी कसं वागायचं. इथून निघून जा, नाहीतर पोलिसांना बोलावून तुझ्यावर केस करेन की तू आम्हाला ब्लॅकमेल करतोयस. हे ऐकून आनंदच्या पायाखालची जमीन सरकली. ते त्या दोघांचे चेहरे पाहतच होते, जिथे मानवतेचा लवलेशही उरलेला नव्हता. रोहित आत गेला आणि नोटांची एक मोठी गड्डी घेऊन आला. त्याने ती गड्डी आनंद समोर फेकली आणि म्हणाला, घे हे पैसे आणि इथून निघून जा आणि पुन्हा तुझं तोंड इथे दाखवू नकोस. पण आनंदने पैसे उचलले नाहीत आणि तिथेच उभा राहिला. रोहित रागाने थरथरत होता. त्याने आनंदच्या आत शांत डोळ्यात पाहिलं आणि त्याचा अहंकार आणखीन भडकला. तुझ्याकडे बकवास करण्यासाठी खूप वेळ असेल, पण माझ्याकडे नाही. मी ग्लोबल टेक सोल्युशन सारख्या प्रतिष्ठित मल्टीनॅशनल कंपनीत सिनियर मॅनेजर आहे. आम्ही दिवसरात्र मेहनत करून कमावतो. तुमच्यासारखे वृद्धांच्या नावावर सहानुभूती विकून पैसे कमवणारे नाहीत. जे कमवतो ते माझ्या मोठ्या कष्टाने कमवतो, समजलं? रोहितने कंपनीचं नाव काढताच आनंदच्या चेहऱ्यावर एक क्षणभर आश्चर्य दिसले, जे लगेच एक गूढ स्मितहास्यात बदलले. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली, जी अहंकारातून चूर असलेल्या रोहित आणि शिखाला समजले नाहीत. अजूनही इथे उभा आहेस? जा इथून निघून, शिखा ओरडली. पण आनंद टसमस झाले नाही. त्यांनी त्या दोघांना पूर्णपणे दुर्लक्षित करत जवळपासच्या सोफ्यावर बसले. उठ, आमच्या सोफ्यावरून उठ, शिखा ओरडली. पण आनंदाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्यांनी खिशातून फोन काढला आणि काही टाईप करू लागले. त्यांच्या बोटं कीपॅडवर अशा पद्धतीने चालत होत्या, जणू एखादा राजा आपला फरमान लिहितोय. रोहित आणि शिखा हैराण झाले की ह्या माणसाला इतकी हिंमत कुठून आली?
काही क्षणानंतर आनंदने फोन कानाला लावला आणि शांतपणे अधिकारवाणीने म्हणाले, हो, मी तुम्हाला नुकतीच एक ईमेल ID पाठवली आहे. मला यावर तात्काळ कारवाई हवी आहे. कोणाशी बोलतोयस आणि कोणतीही कारवाई करू शकतोस तू? तुझी अवकात आहे का? नाटक बंद कर आणि उठ, इथून निघून जा. रोहित पुढे येऊन म्हणाला. त्यांना उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण आनंद आपल्या जागी अडून राहिला. त्यांनी फोन ठेवला आणि रोहितच्या डोळ्यात पाहत म्हणाले, फक्त 5 मिनिटं. घरात एक विचित्र शांतता पसरली. रोहित आणि शिखा रागाने आणि गोंधळून आनंदकडे पाहत होते. त्यांना समजत नव्हतं की या माणसाचा हा आत्मविश्वास कुठून येतोय. ठीक 5 मिनिटांनंतर रोहितचा फोन वाजला. स्क्रीनवर त्याच्या CEO mister Kapoor यांचं नाव पाहून तो थोडा घाबरला, पण स्वतःला सावरत त्यांनी फोन उचलला. Yes sir. पलीकडून आलेला आवाज ऐकून रोहितच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा चेहरा पांढरा पडला आणि हात थरथरू लागले. फोन स्पीकरवर होता आणि सीईओचा ओरडण्याचा आवाज खोलीत घुमत होता. तुझी हिंमत कशी झाली मिस्टर आनंद प्रकाशजी असं यांच्याशी बोलताना? त्यांना तू दोन कवडीचा माणूस आणि ब्लॅकमेलर म्हणतोयस? तुला तात्काळ नोकरीवरून काढून टाकण्यात येत आहे आणि हे कंपनीचं घर पुढच्या 24 तासात खाली कर, नाहीतर सिक्युरिटी गार्डला तुला धक्के मारून बाहेर काढण्यासाठी सांगेल. फोन कट झाला. रोहित जड झाला. त्याच्या हातातून मोबाईल खाली पडला. शिखाने घाबरून विचारलं, काय झालं? कोणाचा फोन होता? पण रोहितच्या नजरा सोफ्यावर शांत बसलेल्या आनंदवर स्थिर झाल्या होत्या. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हता, तर भीती होती. तो लकलकत आनंदकडे गेला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, आपण कोण आहात? आनंद शांतपणे उठले. त्यांच्या डोळ्यात आता दुःख नव्हतं, तर एक तेज होतं. मी आनंद प्रकाश आहे, आशीर्वाद वृद्धाश्रमाचा सेवक, जो मी माझ्या स्वर्गीय आईच्या स्मृतीत बनवला होता. आणि हो, मी त्या ग्लोबल टेक सोल्युशनचा मेजर शेअरहोल्डर आहे, ज्याच्या जोरावर तू एवढा अहंकार दाखवत होतास ना. मिस्टर कपूर यांना मीच फोन केला होता. हे शब्द नव्हते, तर एक वादळ होतं, ज्याने रोहित आणि शिखाच्या अहंकाराचे साम्राज्य एका क्षणात उद्ध्वस्त केले होते. त्यांना आता जाणवलं की त्यांनी कोणत्या सामान्य माणसाला नव्हे, तर आपल्या नशिबालाच लाथ मारली होती. रोहित आणि शिखाचा श्वास आता थांबला होता. ज्या माणसाला ते काही वेळापूर्वी आपली संपत्ती आणि पदाची धमकी देत होते, तो त्यांच्या कंपनीचा मालक निघाला. ही वास्तविकता इतकी कटू होती की ती ऐकून त्यांचा घसाच कोरडा पडला. शिखा, जी नेहमी आपल्या तिखट बोलण्यासाठी ओळखली जायची, ती आजही एक शब्दही बोलू शकत नव्हती. ती थरथरत्या आवाजात सोफ्यावर काठावर बसली.
रोहितची अवस्था तर त्याहून वाईट होती. तो लखलखत आनंदच्या पायांवर पडला. त्याचा सारा अहंकार मातीमोल झाला होता. सर, मला माफ करा. मला खूप मोठी चूक झाली आहे. मी आंधळा झालो होतो. मी मुलं बाळं असलेला माणूस आहे. मी माझ्या मुलांचं पालनपोषण कसं करणार? मी माझ्या आईला. त्यांचं वाक्य पूर्ण झालं नाही. आनंदने खाली वाकलेल्या रोहितकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हता, तर एक खोल उदासीनता होती. जेव्हा तुझी आई तुझ्या पायांवर पडून हीच भीक मागत होती, तेव्हा तुला तिचं दुःख का दिसलं नाही रोहित? जेव्हा ती म्हणत होती की मला माझ्या घरातून काढू नकोस, तेव्हा तुझी माणुसकी कुठे गेली होती? झोपली होती का? आनंदचे प्रत्येक शब्द रोहितच्या हृदयात खिळ्यासारखे टोचत होते. सर, मी माझ्या आईला आत्ताच घेऊन येतो. मी तिच्या पायांवर पडून माफी मागेल, पण कृपया माझी नोकरी मला परत द्या. आम्ही रस्त्यावर येऊ सर. रोहित गयावया करत होता. आनंदने एक थंड सुस्कारा टाकला. नोकरी आणि घर तुला कदाचित परत मिळेल रोहित, पण तुझ्या आईच्या डोळ्यातील तुझ्यावरील आदर आणि विश्वास तू गमावलायस. तो परत कसा मिळेल? का तू तुझ्या आईला ओझं समजलास ना? आजपासून तू त्या ओझ्याशिवाय जगण्यासाठी मोकळा आहेस. जा आणि पहा, आईच्या आशीर्वादाशिवाय तुझी संपत्ती तुला कुठपर्यंत घेऊन जाते ते. आनंदने शिखाकडे वळून पाहिलं, जी अजूनही शिसकसत होती. आणि तू, ते म्हणाली, तुला या घरात शांती हवी होती ना? आता इथे खूप शांती असेल. आता या घरात कोणीही टोकणार नाही, बोलणारही नाही, उरणारही नाही. हे घर पूर्णपणे रिकामं होईल. आता कदाचित तुलाही समजेल की जेव्हा कोणाच्या डोक्यावरून छप्पर हिसकावलं जातं, जेव्हा कोणाला बेघर केलं जातं, तेव्हा त्याला काय वाटतं. आनंदने व्यंगात्मक स्मितहास्य करत पुढे म्हटलं, तुम्ही तुमच्या आईला स्वतःपासून दूर करून चांगलं केलं. ती त्या आशीर्वादाला लायकच नव्हती. आणि तिच्या बाबतीत काहीच काळजी करू नका. आश्रमात तिला आज नसेल तर एका आठवड्याने सवय होईल आणि मला खात्री आहे की जिथे ती शांततेने आणि सन्मानाने जगेल आणि कोणत्याही अपमानाशिवाय. आवाज आता अधिक धारदार झाला होता. पण आता मी तुम्हाला शांततेने किंवा सुखाने जगू देणार नाही. माझ्या कंपनीतच काही, कोणत्याही कंपनीतच तुम्ही काम करण्याच्या लायकीचे राहणार नाही. मी तुमची प्रतिष्ठा अशी मातीमोल करेन की कोणीही तुम्हाला चपराशी नोकरीही देणार नाही. असं म्हणून आनंद प्रकाश एक शब्दही न बोलता दाराकडे निघाली. रोहित ओरडत राहिला, सर कृपया या एका शेवटची संधी द्या. पण आनंद थांबला नाहीत. ते बाहेर निघून गेले, मागे दोन असे लोक सोडून ज्यांचं अहंकारी विश्व एका क्षणात जमीन उद्ध्वस्त झाली होती. अर्ध्या तासात त्याची कार धूळ उडवत आशीर्वाद वृद्धाश्रमाच्या गेटवर थांबली. रोहित आणि शिखा धावत आत आले. त्यांच्या चेहऱ्यावर घबराट आणि पश्चाताप स्पष्ट दिसत होता. कमलाजी आपल्या खोलीत खिडकीजवळ बसल्या होत्या, बाहेर पाहत होत्या. रोहितला पाहताच त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. मला खात्री होती, मला खात्री होती की माझं मूल मला घ्यायला येईल. त्यांच्या आवाजात आनंद आणि अभिमान होता. तुझा आभार मालक असं म्हणत त्यांनी हात आकाशाकडे उंचावले. रोहित धावत आपल्या आईच्या पायांवर पडला. त्याने अश्रू त्यांच्या पायांना भिजवत होते. आई, मला माफ कर. मी खूप वाईट वागला. मी खूप वाईट मुलगा आहे. मी तुझ्यासोबत. त्याचा आवाज रुजला. कमलाजींनी थरथरत्या आवाजात रोहितचं डोकं उचललं. अरे पागल, आई कधी आपल्या मुलाला वाईट समजते का? तू आला आहेस ना, हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. त्यांनी रोहित आणि शिखाला मिठी मारली आणि तेवढ्यात आनंद प्रकाश तिथे आले. रोहित आणि शिखा त्यांच्या पायांवर पडले. सर, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आम्ही आमच्या आईची पूर्णपणे काळजी घेऊ. ती आमची देवी समान आहे. कृपया सर, आम्हाला एक संधी द्या. आनंदने कठोर आवाजात म्हटलं की मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही एकदा विश्वासघात केलाय. कमलाजींनी हात जोडून म्हटलं, बेटा आनंद, यांना माफ कर. ही माझीच मुलं आहेत. प्रत्येक माणसाकडून चूक होतच असते. त्यांच्या मनात आता पश्चाताप आहे. आनंदने कमलाजींच्या आनंदी डोळ्यात पाहिलं. त्यांना समजलं की एका आईचं आपल्या मुलावर किती प्रेम असतं. ते प्रेम अमर असतं. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि कठोर आवाजात म्हणाले, ठीक आहे, फक्त कमलाजींच्या आनंदासाठी मी तुम्हाला शेवटची संधी देतो. पण ऐकून घ्या. त्यांचे डोळे आग ओकत होते. मी त्यांची हालचाल विचारण्यासाठी येत राहील. जर येऊ शकलो नाही तर केअरटेकरला पाठवीन. जर मला कळालं की कमलाजींना थोडाही तक्रार आहे, थोडाही त्रास आहे, त्यांच्या डोळ्यात एकही अश्रू आला तर मी तुम्हाला ह्या जगात कुठेही सोडणार नाही. समजलं? रोहित आणि शिखाने मान डोलवली. त्यांनी आपलं मनापासून वचन दिलं की ते आपल्या आईला डोळ्यांच्या तारा बनवून ठेवतील. मित्रांनो, आई वडील हे पृथ्वीवरील देवासमोर अवतार आहे. जो त्यांचा सन्मान करतो त्याचं आयुष्य सन्मान करते आणि जो त्यांना सोडतो त्याला नशीबही एकटं सोडतं. आई हा एक फक्त एक शब्द नाही, तर ती पाया आहे. यावर संपूर्ण आयुष्याची इमारत उभी राहिलेली असते. आणि रोहित आणि शिखा यांनी आपल्या नासमजुतीने त्या पायांना डनामाईट लावण्याचा प्रयत्न केला होता, पण उशिरा का होईना ते योग्य मार्गावर आले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आनंदजींनी जे केलं ते बरोबर होतं का? तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.